महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत देवगड जामसंडे नगरपंचायतीला 33 लाखांचा निधी मंजूर झाला. त्यातूनच देवगड जामसंडे शहरात LED bulb बसवण्याचे काम सुरू असून पहिल्या टप्प्यातील या कामाचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते झाला. देवगड जामसंडे नगरपंचायत निवडणुकीदरम्यान मतदार बांधवांना दिलेली आश्वासने पूर्ण करत देवगड जामसंडे शहराला एक वेगळी ओळख देण्याचे काम आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत देवगड जामसंडे नगरपंचायतीला 33 लाखांचा निधी मंजूर झाला. त्यातूनच देवगड जामसंडे शहरात LED bulb बसवण्याचे काम सुरू आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल. मात्र या कामामुळे शहराचा वीज पुरवठा खंडित करावा लागत आहे. यासाठी जनतेने नगरपंचायतीला सहकार्य करावे असे उपनगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना सांगितले.
सुवर्णजयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेतून देवगड जामसंडे नगरपंचायतीला 33 लाख मंजूर झाले होते. या योजनेमधून आमदार नितेशजी राणे साहेबांच्या आदेशाने देवगड जामसंडे शहराच्या मुख्य रस्ता खाक्षी तिठा ते देवगड किल्ला येथे 90 वॅटचे 200 LED बसवण्याचे काम चालू आहे. यात पहिल्या टप्प्यातील जामसंडे शहरातील 15 LED लॅम्पचे उद्घाटन माननीय आमदार नितेश राणे साहेबांच्या हस्ते करण्यात आले. जुलै अखेरपर्यंत सर्व टप्प्याचे काम पूर्ण करणार असून त्याचप्रमाणे भविष्यात देवगड जामसंडेतील सर्व वॉर्डमध्ये LED lamp बसवणार आहोत आम्ही. LED lamp बसवत असताना MSEBचे विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित करण्यात येतो, तरी सर्व नागरिकांनी देवगड जामसंडे नगरपंचायतीला सहकार्य करावं, जेणेकरून सगळे LED lamp लवकर लवकर लावून पूर्ण होतील. त्याचप्रमाणे भविष्यात आमच्या देवगड नगरपंचायतीच्या ह्याच्यात जामसंडे पिकअप शेड येथे आपण हायमॅक्स टॉवर बसवतोय. त्यानंतर देवगड मांजरेकर नाका म्हणजे जो नगरपंचायतीकडे येणारा जो रस्ता आहे तिथे आपण एक हायमॅक्स टॉवर बसवतोय आणि अंतर्गत LED लावण्याचे काम चालू आहे अंतर्गत काही वॉर्डमध्ये. तर भविष्यात सगळ्या वॉर्डमध्ये LED लावून देवगड जामसंडे शहर एक म्हणजे विजेचा पूर्ण पुरवठा आम्ही नागरिकांना देणार आहोत. तरी सगळ्या नागरिकांनी आम्हाला MSEBच्या बाबतीत सहकार्य करावं.
हे जे काय नगरपंचायतीने जो का हा कार्यक्रम राबवला आहे तो एक चांगला आणि पद्धतशीर मार्ग आहे. लोकांना येण्या जाण्याचा मार्ग सुकर झालेला आहे. ह्या लाईटीमुळे सगळे चांगल्या प्रकारे कुठल्याही प्रकारे त्याचा ह्या होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घेतली पाहिजे. यापूर्वी जी ग्रामपंचायतीने जी काय लाईट बसवली होती त्याची योग्य प्रकारे निगा राखली जात नाही.
कुठे बंद पडायची, कुठे काय काय करायचं आहे. आता ही जी नगरपंचायतीने जे काय हे केलं आहे ते चांगली त्याची निगा हा नागरिकांनी त्याची व्यवस्था ही केली पाहिजे आणि नागरिकांनी जागृत राहून त्याची देखभालसुद्धा केली पाहिजे.
या स्ट्रीट लाईटमुळे खूप फायदा झाला आम्हाला आणि या सगळ्यांनाच. आणि देवगड नगरपंचायतीने हा उपक्रम राबवला त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आम्ही या शहरात राहतो आणि यापूर्वी आम्हाला वाटत होतं आम्ही कुठे ग्रामीण भागात राहत होतो. आता हे LED light बसवल्यामुळे आम्हाला आता मोठ्या शहरात असल्यासारखं फील होतोय. आणि यातच
या लाईटमुळे आता आम्ही सहज म्हणजे रात्रीचं पण आम्ही जाऊ कुठेही फिरू शकतो.
फिरू शकतो किंवा वॉकला जाऊ शकतो. आणि हे जो उपक्रम केल्याबद्दल आम्ही देवगड जामसंडे नगरपंचायतीचे आभार मानतो. देवगड जामसंडे नगरपंचायतीचे आभार मानतो.
आज या देवगड जामसंडे बाजारपेठेमध्ये विजेची एक प्रमुख समस्या गेली कित्येक वर्ष भासत होती. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने एक तुटपुंजी व्यवस्थाच म्हणावी लागेल, म्हणजे कुठल्या पुलावर बल्ब आहे तर कुठे ट्यूब नाही, तर कधी ते पेटत नाही, अशी व्यवस्था होती. परंतु आज या देवगड जामसंडे नगरपंचायतीने आपलं पहिलं पाऊल म्हणजे LED light जी प्रत्येक पोलावर बसवलेली आहे, अतिशय वाखाणण्याजोगं त्यांचं कार्य आहे. त्या लाईटचा उजेड अतिशय सुरेख आहे आणि जी गुरं मोकाट गुरं जे रोडवर असतात त्यामुळे अपघात होत असतात, तो आज नक्कीच या स्ट्रीट लाईटमुळे अपघातांचं प्रमाण हे एकदम कमी होणार यात काही शंका नाही. आणि नगरपंचायतीने जे शहरीकरणासाठी एक पाऊल पुढे टाकलं आहे त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आणि असेच या नगरपंचायतीने नागरिकांची लोकांच्या समस्या जाणून घेऊन यापुढेही चांगले कार्य करावे अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी या केलेल्या कामाबद्दल त्यांचा आम्ही नागरिकांच्या वतीने आभार मानतो.